कृष्ण. भगवद्गीता अध्याय 1 श्लोक नंबर 37 आणि 38. यदि अपि ते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकं कथं नानेयम् अस्माभिः पापाद अस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपाशाद्भिर्जनार्दन. याचा अर्थ, हे जनार्दन, जरी लोभाने प्रभावित झालेल्या या लोकांना आपल्या कुटुंबाची हत्या करण्यामध्ये आणि आपल्याच मित्रांशी भांडण करण्यामध्ये दोष दिसत नसला तरीसुद्धा कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधांची जाण असताना आम्ही अशा पापकृत्यामध्ये का सहभागी व्हावे? हा प्रश्न अर्जुनाने श्रीकृष्ण भगवानांना विचारला आहे. आता तात्पर्य बघूया. तात्पर्य बाय श्रील प्रभुपाद, श्रील प्रभुपादजी की जय. एखाद्या क्षत्रियाला विरुद्ध पक्षाने युद्धासाठी किंवा द्यूतक्रीडेसाठी निमंत्रित केले तर त्याने ते नाकारणे योग्य नसते. अशा बंधनामुळे अर्जुन युद्ध करण्यास नकार देऊ शकला नाही, कारण दुर्योधनाच्या पक्षाने त्याला युद्ध करण्यासाठी आव्हान दिले होते. या संदर्भात अर्जुनाने विचार केला की अशा आव्हानाच्या परिणामाबद्दल विरुद्ध पक्ष हा अज्ञानी असावा. परंतु अर्जुन त्याचे दुष्परिणाम पाहू शकत होता, म्हणून ते आव्हान तो स्वीकारू शकत नव्हता. बंधनाचा परिणाम जेव्हा चांगला असतो तेव्हा असे बंधन अनिवार्य ठरू शकते. पण अशा बंधनांचा परिणाम जेव्हा अनिष्ट असतो तेव्हा ते अनिवार्य किंवा बंधनकारक ठरविता येत नाही. या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून अर्जुनाने युद्ध न करण्याचे ठरविले. हरे कृष्ण.